KIAची E V मित्रांनो, आणि समोर आपली थार चालली. बाकी दोन्ही गाड्यांमध्ये तुम्हाला कोणती गाडी जबरदस्त आणि दबंग वाटते कमेंट करा मला. बाकी पिकअप ई व्ही गाडी त्याच्यामुळे जबरदस्त आहे आणि एक मिनी लॅम्बो आपण म्हणू शकतो. बाकी खूप जबरदस्त पळवू राहिला गाडी गाडी. बाकी पळायला ही गाडी मित्रांनो थारला भारी पडल, पण जे रोड प्रेझेन्स आहे ते माझ्या हिशोबाने जे ते थारचा नक्कीच जो आहे ना आपल्याला रोला बघायला मिळून जाईल. बाकी या बा सुटला गाडी, पण गाडी एक नंबर आहे मित्रांनो. जी रोड प्रेझेन्स आहे ना गाडीची एकदम जबरदस्त. तुम्हाला मी गाडीचा आहे ना साईड लुक दाखवण्याचा थोडासा प्रयत्न करतो. एक नंबर गाडी म्हणजे पैसा वसूलच डायरेक्ट नाही का.
साईड लुक बघा मित्रांनो, एक नंबर. मी ओव्हरटेक नाही करत आहे याला, पण गाडीचा लुक बघा तुम्ही, एक नंबर जबरदस्त आहे, एक नंबर गाडी. So happy journey. आम्ही आता टर्न मारणार आहे. बाकी गाडी कशी वाटली कमेंट करा. सो भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये आपण. पण चला थोडंसं पुढे जाऊ, याच्या मागं अजून नाही का पुढं आपली थार चालली आणि त्याच्या मागं चाललाय हा. बाकी माझ्या हिशोबाने आता तो टर्न मारल थारवाला. तर मित्रांनो अं, मजा आली. तर भेटूया आपण अं, पुढच्या व्हिडिओमध्ये. सो काळजी घ्या. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.